मोठ्या प्रमाणात एक तर पहिल्यांदा असताना संविधान रॅली झाली अपेक्षेपेक्षा लोकांच्या सगळ्यात मोठी झाली ती आणि त्याच्यातून एक धडकी भरलेली आहे ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी असणारं स्थानिक प्रश्नावरती आंदोलन करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यातून वार्डांमध्ये समीकरणं बदलायला लागलेली ला आहेत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्या ठिकाणी जायला लागलेलं ला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांवरती पोलिसांमार्फत नोटीस पाठवणं आणि आजच्या असणाऱ्या मोर्चामध्ये लाठीचार्ज करणं असा प्रकार घडलेला त्या ठिकाणी दिसतो आहे या ठिकाणी साहेब आपल्याला असं वाटतं का की दलितांवरती जे होणारे अन्याय आहे अत्याचार आहेत ते थांबण्यासाठी हे सरकार जे आहे सक्षम आहे म्हणून ते मी असं म्हणेन सरकार कोणाचंही असलं तरी ते कार्यशील राहिलेलं नाही मी एवढंच म्हणेन कुठल्याही सरकारला की त्यांनी कन्विक्शन रेट हा जर वाढवला तर तेच एका प्रकारचं असणारं अत्याचार करण्यापासून लोकांना थांबेल थांबवेल कारण का आपल्याला आता सजा व्हायला लागली आहे ही एक भीती त्यांच्यामध्ये निर्माण होते आत्तापर्यंत आचारसंहिता लागायला पाहिजे होत्या पण अजून आचारसंहिता लागत नाही मला वाटतं एकवीस तारखेपर्यंत एकवीस तारखेपर्यंत एक इलेक्शनचा फेज आहे त्याच्यामुळे असणारं एकवीस एकवीसला एकवीसपर्यंत थांबता येत का हे बघणं महत्त्वाचं आहे आजच्या सभेमध्ये काय गोष्ट करणार आजच्या असणाऱ्या सभेमध्ये आम्ही असणारं हे केलं की अतिक्रमण दोन आहेत एक बिल्डिंग बिल्डिंग जे आहे त्यांनीसुद्धा एफ एस आयमध्ये असणारं अतिक्रमण केलेलं आहे आणि दुसरं जे आहे ते झोपडपट्टी धारक जे त्यांनीही अतिक्रमण केलेलं आहे झोपडपट्टी दारकांना अतिक्रमण जे आहे ते बिल्डरमार्फत त्या ठिकाणी त्यांना त्रास दिला जातो आहे आणि हे जे एफ एस आयमध्ये जे अतिक्रमण केलेलं आहे ते हायकोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी आहे तर आम्ही आव्हान असं केलं की के या दोन्ही प्रश्नांवरती असणारं उत्तर आम्ही काढू शकतो तेव्हा सत्ता हे आम्हाला देण्यात यावी मोठी ताकद या ठिकाणी पक्षाची वाढलेल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये निर्णय घेतला आहे का या निवडणुकीमध्ये कोणासोबत आपण जाणार ते माझ्या अंदाजानं काँग्र बी जे पी जोपर्यंत क्लिअर करत नाही की ती एकनाथ शिंदेला बरोबर घेणार की अजित पवाराला बरोबर घेणार हे <laughs> सांगितल्याशिवाय त्या भागातली युती होणार नाही अशी परिस्थिती आहे आपल्याला असं दिसते की काँग्रेस पक्षाने आवाहन केलेलं आहे की आम्ही एकत्र जाणार अशी असणारी परिस्थिती आहे परंतु तिथे अडकलं आहे कुठे तर ओबाटा आणि राज ठाकरे हे जे एकत्र बसलेले आहेत त्या ह्याच्यामध्ये काँग्रेस ओबाटाबरोबर समझोता करू शकत नाही कारण का त्यांचं म्हणणं असं आहे की राज ठाकरे यांच्या भूमिका ज्या आहेत त्या इतर राज्यांच्या लोकांच्या विरोधात असल्यामुळे आम्हाला इतर राज्यांमध्ये त्रास होईल आणि त्याच्यामुळे तुम्ही हा जोपर्यंत खुलासा करत नाही तोपर्यंत आम्ही बसू शकत नाही हे दोन म मेजर पार्टी जे आहेत त्यांच्या मांडणं चाललेली आहेत त्यांचा काही तिढा सुटत नाही आहे पण ज्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या नगरपालिकेच्या स्तरावरती आहेत महानगरपालिकेच्या स्तरावरती काही पक्षांच्या आमच्या असणाऱ्या बोलण्या त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे